सरीच्या घरी तरी बसतो. अ मीना, <laughs> काय माय झाले का हो धंदा? हा माय बाई सरिता, आज लय चक्कर मारला हो. <laughs> ये ना, धंदा काय होते माय, काही झाला आणि काही राहिला, ये ना. चला झालं वाटते आज माय बाई लयच लवकर आवरलं व. जेवण खाऊन झाले का लागे? नाही व, स्वयंपाकच राहिला मला. हे काही आले नाहीत अजून. अन मा जीवावर आलं, मग मी चालली आली खरं तर बाहेर. स्वयंपाकही राहिला मला. पोट्टे सकूनचं जेवले, सकून ना म्या मस्त मेथीचे पराठे केलते. जरा शिल्लकच झालते, मग ठेवले ते संध्याकाळसाठी पोट्टे. आता खाल्ले पोट्टे शाळेतून आल्यावर. मग आता लेकरायला टाइम आहे, मग आली इकडे. हो का <laughs> माय, बुडी बुडी नाही का जेवायला? तिला तर बात भूक लागते मग. हाय, ते काय कुठे जाणार आहे? आणि एक दिवस सुना नाही, असं नाही म्हातारा माणूस आहे आणि संध्याकाळचं जेवत नाही म्हणे. हो, एकही दिवस नाही. आपल्याला एका दिवशी भूक नाही लागत, पण तिला भूक लागते. काय खाणं आणि बसणं, धंदाच का आहे दुसरा? <laughs> नाही वा, असं काय म्हणतं, जाऊ दे, तिच्या नशिबानं त्याला धकते माय पसते, जाऊ दे, येस लय आहे. <laughs> हो, तिच्या नशिबानं सारच आहे, पण माया नशीब तर लयच बाई, देवानं काय न लिहिलं काय सांगा. लय डोकसं खाते ना हो मी ना, लय डोकसं खाते. आता तूही म्हणशील ही आली की निरा रडगाणच गायत राहते, पण काय करू बिचारे, लयच हन्यास आणलं हो त्या बुडीनं निरा मले कट्टावून सोडलं बाई निरा. काय झालं, डबल धमकलं वाटते आता. काय साठी माय? तिले का काम पाहिजे का हो, का कारण पाहिजे भांड्याले? हे बाय, काहीही नुसतं उली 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 गोष्ट कुरापती काढत राहते अन फालतू माझं डोकं भनकत राहते. त्याच्यापेक्षा मी बसलीच नाही तर ती चालली झाली. मी म्हटलं जाय, नाहीतर ही माणसाला यायला टाईम आहे, लेकरी माया जेवायला करीन साजरी उशिरा स्वयंपाक. आपण तन्नातच ठेवलं साजरं. माय बाई माय, त्याला भूक लागली तर तमाशा करीन ना माय. अजून तर बुवा आला तर एकाचं दोन सांगीन लेका जोडून. फालतू तो आज डोक्याला गोर जाऊ दे ना, एकदाचा रांधून ठेव, खात मन बस म्हणा बिचारे. हा, नाही तर का बाई ते का निसते का हातानं करते का काय माय? हा, उगाच बुवा आल्या आल्या हे करीन, मला भूक लागली, तिनं स्वयंपाक नाही केला, नमकं नाही झालं, ढमकं नाही झालं, आणि तो बा मग तुलाच हे करीन माय बाई, जाऊ दे ना माय. करतो ना मग, करत नाही असं थोडीच आहे. आपण काय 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 इतकं का हलकट आहो का तिच्यासारखं की ते उपाशी ठेवी? मी बिमार असली ना तर खरं सांगतो, मी निजेल जरी असली ना हो मी ना, हा तशी म्हणत नाही बिचारी की शिंगलभर चहा करून देऊ का, का काऊ तू काऊन निजली, तू बिमार आहेस का, दाखव मी दोन भाकरी टाकतो. अहं, काहीच नाही म्हणत. सट्ट खाते मस्त आपण जे करून नसलेलं. आणि आपण झपेल असलं ना तर असं उठवती नाही व की जेव का काही. अहं, करून काही देईन ते मले. हा, आणि मी तिला काहीच अंतर नाही देत ना बाई, काहीच नाही देत. हे पाय, आता तू काही म्हण, तू वदरला पाहून राहिला, त्याला डोळे आहेत. हा, मी कोणत्याच दिवशी तिला अंतर नाही देत बिचारी. वाटलं तसं वाटलं आपल्याला, जाऊ दे बाय. हा, गरम गरम पोळी तिले पहिल्यांदा, जाऊ दे बाय, म्हातारा माणूस आहे, चावत नाही, कायचं सबन चावते, पण तरी पण लागे तरी म्हटलं हे बाय, तरी इतकी हलकटली आहे म्हटलं. लोकांचं ऐकते, लोकांचं ऐकून माझ्या संग भांडणं करते.
काय झालं माय आता? <laughs> जाऊ दे ना, काय त्या बुडले नादी लागत राहतं. तिथं झालं आता सर, काय तिला टाइमपास चालू आहे हा? <laughs> तसेच तर म्हणते माहिती सासू, मरणाची वाट पाहतो मी, देव लपला कुठे मला उचलत नाही म्हणते ना माय. <laughs> जाऊ दे ना, तिथं झालं माय. हा? आपलं राहिलं ना, आपले लेकरं लहान आहेत, आपलं सारं राहिलं, कुठे नादी लागतो हो तिच्या. हो ना, मग तेच काय म्हणून तर तिच्या नादी नाही लागत तर मी आत लोकाला गाळ. मी जर नादी लागली असती तर काय हो मला हराय फुटली असती, आणि काय शेवटी बरबादी मला लेकराची झाली असती. कोणाचं काय हरलं असं माय? हा, तिले नवी सून भेटली असती, माणसाला नवी बायको भेटली असती, आणि नुकसान शेवटी मला लेकरायचं झालं असतं. म्हणून काय आपल्याला बेसरामासारखं जीवन जगा लागते, दुसरं काय व. जाऊ दे माय, कर बाई तू तर स्वयंपाक, तू म्हणशील माय आली सरितान बसते मा डोकसं खात. <laughs> चलाय स्वयंपाक राहिला नाही, कर बाई. नाही वा कशी असं हा? नाही बस आता मग डोकसं भनकलं तर मन मोकळं करायला कुठे येशील? हा? आपण एकीमेकीच्या सोबती. हा? या लोकायला काय आपलं दुःख कळणार आहे का? आपल्याला एकामेकाचं दुःख कळते, लोकायला नाही कळतो बाई. जो ज्याच्यातून जाते त्याला समजते की काय आहे, दुसऱ्याला काय आहे. <laughs> दुसऱ्याला नाही कळत. नाही मला काही नाही, मी करतो बात स्वयंपाकाला काय हो. बस जास्त डोकं नको खात जाऊ, जाऊ दे सोडून दे. कायच करावं लागते हे बाय, मला मन नाही भांडूनही राहणार, तंडूनही राहणार आहे, हसूनही राहणार आणि बोलूनही राहणार. मग जाऊ दे ना तिकडे. हा? बोलतच नको जात जाऊ. आणि कोण आलतं बरं, कोण आलतं बाई लोकांचं ऐकून करते म्हणतं. हा तशी त्या सासूले सांगतो, घरचे सोडून लोकच भल्ले प्यारे आहेत. I my सांग, मंदिराचे फटाके फुटून राहिले वाटते नाही? <laughs> अहो माय बाई, मग काय तर पाय ना किती साजरा जल्लोष चालू आहे. आपण तर बाई घरीच केले, मग अयोध्येला जाऊ ता जाऊ, जेव्हा राम बोलावी तेव्हा जाऊ. <laughs> मी घरीच केलं बाई व साजरं देवपूजा. राम काय देव काय सारा जो दुनियेत आहे, ज्योती मानला तर ती देव आहे. <laughs> अयोध्येत जाऊ म्हणा एक दिवस, रामानं बोलावलं तर कुठे नाही जाता येत. <laughs> योग आला तर जाऊच, पण घरीच केली पूजा. तुम्ही सगळ्यांना केली का? तुम्हाला सगळ्याला शुभेच्छा हा? <laughs> अभिनंदन सगळ्याचं, सगळ्यासाठीच आहे रामाचं मंदिर आहे है ना? हो बाई ते आहे. <laughs> नाही दिवाबत्ती केली पण या बुटीन डोकसं खाल्लं तर चाललेली मी इकडे. जाऊ दे, चांगला दिवस आहे, काही नादी लागू नको, सोड पिच्छा. <laughs> जाऊ दे, हशी खुशीत राहायचा. आज राहणंच आहे, तुला चांगलं ना. <laughs> भांडूनही राहणं आणि खुश राहूनही राहणं, त्याच्यापेक्षा खुश राहूनच चांगला आहे. चांगला दिवस आहे, साऱ्या दुनियेत जल्लोष चालू आहे, तू काय रडगाणं करत राहतं. जाऊ दे, <laughs> जा स्वयंपाक कर साजरा आणि जेवण खाणं करा. सकाळून निवड दाखवता साजरा. हो मग काय तर माहिती लेकरायले पालकाचे पराठे केले, ते डब्यात ते लेकर जेवायला नेले आणि लागे घरूनही जेवून गेले ते. मग मॅन स्वयंपाक केला साजरा. म्हणून तर म्हटलं ते सकाळचे पराठे तसेच उरले होते तर पट्टे ते कोणाला तेच जेवले. मग आता काही जसा शिरा भाजला तर म्या काही जास्त नाही केलं बाई, उलसा शिरा भाजला मान वरण भात अन भाजी पुढे असा नैवेद्य केलता. <laughs> हा मग काय तर तसंच, नाही तर काय आहे. सगळे आपापल्या पोरीनं कोण काय करते, कोण काय करते. देवाची भक्ती बी तसं सांगू का, मनातच असते पाहिजे. हा काही लय देखावा करून थोडी होत असते, मनातच पाहिजे भाव, बरोबर देव पावते. हा मनी नाही भाव आणि देवा मला पाव, डेकोरेशन केल्यानं थोडी देव पावते. <laughs> असं या मताची हा बाई मी व. मला बाई साधं सुधं असते सारं.
बरं मी काय म्हणतो, येता येता लवकर या ना, संध्याकाळचं मग वानगीन आणायला जाऊ, मला सामान आणायला लागते, हळदी कुंकू करतो ना म्हटलं.
हा बोला. बरं चालते ना मग, झालं तर येईन सकाळी लवकर, नाही तर मग उद्या जाऊ, उद्या सुट्टीच आहे.
म्हणून तर म्हटलं उद्या करतो मी, पोरही घरी आहेत, हां तुम्ही घर राहता बरं राहते जरसं. आणि उद्या गेलं वाण आणायला तर उद्या मी तिकडून कधी करू तयारी, कधी करू? हां घरातलं मला आवरचेवर करणं, म्हणून आज घेऊन येऊ.
बरं बरं बरं, पाहतो मग, येईन मग मी. हो तर मी येऊन येऊ का?
काही नाही आणायला लागत, मीच येईन. चांगलं देईन काहीतरी, जरा बरं वाटते. सगळ्याच्या घरचं चांगलं चांगलं असते, आपल्याच घरचं हलकटलं असते दरवर्षी. आता काय लय फुकटचे पैसे कमावे लागतात? हा मागच्या वर्षी तर येल राहते काही, आता यंदाही मी म्हणते बाय सगळे शेवटी कर उशिरा, समजा बायाचं झालं की त्याच्या घरचं वाणं येते, त्याच्या घरचं सगळं जमा करा आणि त्याचं तिला द्या, मग हिचं तिला द्या, तिचं तिला द्या, तिचं तिला द्या, काय तिचं तिला द्या लागते, काय माहीत पडते? हा असं ते मी वाट पाहत बसू त्या बायाच्या घरचं, आणि मग तिच्या घरचं आलं मग तिला देऊ, मग तिच्या घरी एखादी शिल्लक आली तर मग मग काय करू? बरं बा अक्कलच नाही ना तुले काही, त्याच्यापेक्षा तर हितच नाही, अक्कलपेक्षा हित नाही. हित असतं ना एखादी बाई तर बरोबर दोघी देरांच्या ठाण्या जात होत्या. तुमचं तर लय झिडकेपणा आहे, एकीच्या घरी दोघी आम्ही जात नाही, दोघी दोघी तुम्हाला तर सरमाच लागतात. हा मला तर येऊ देत ना, तिघी तिघी गेलो तर तीन तीन वाना येतात म्हटलं, मग आपल्या घरी येणार किती किती एकच येईल तरी दोन वाना शिल्लक राहते, पण तुम्हाला कुठे एवढी बुद्धी आहे? हे एवढं मला येत नाही बरं बाई, ते तुम्ही करत जा. हे झालं लेंडाचं लेंडार नाही, एका घरच्या तिघी तिघी, एकीच्या घरी हळदी कुंकाले बोलावलं कोणी की चालले तिघीच्या तिघी वाना जमा करायला नाही. आपल्या घरी कोणाला बोलावतं म्हटलं की मग आपल्या जीवावर येते, वाना दे नाही आपल्या जीवावर येते. आपण लोकांच्या घरी जाऊन लोकांना आपल्या घरी नाही यावं नाही. लय शाने हा, मला नाही येत एवढं, मला हित येत नाही तेवढं, मी एवढी हुशारी नाही, एवढी हिताची नाही. काय चुकलं यात? काय रे बाई? सांग बरं तू काय चुकलं? हा काय होते बोलावत ना बाया, तो काय की बाया तोंडानं म्हणतात की तिघी या दोघी या. हा ही तुझी बायकोच लय दीडशाईनी आहे, लय स्वतःला हुशार समजते, मला तर युद्ध नाही कुठे. हा मला म्हणते तुम्ही समजा मी जात नाही, कोणी एक जण जाऊ. हा दोघी जणी झाली त्याच्या जीवावर येते, लहान झाली का आता?
ते पहा बा तुमचं तुम्ही, ते हळदी कुंकाच्या त्यात मी काही बोलत नाही.
बोलशीलच काय तू? आता तोंड शिवलंच नाही रा, पहिले तर लय वटर वटर करत जायस, आता तर तोंडाला कुलूपच लागलं. काही बोल म्हटलं की माशी शिंकते तुई, दात काही बसते तुई, बोलताच येत नाही तुला बायकोच्या पुढे. काय चुकलं मला आता बरोबर नाही सांगितलं का मी? हा फकटचा पैसा खर्च करणं सांगा फक्त त्या बायकोले, काहीच नाही ना मा हित म्हणून काहीच नाही, जसं काही घराचं हित नाही, नवऱ्याचं हित नाही, काही नाही, नुसतं पैसा उधळणं, दुसरं काही नाही. एखादी हुशार असली ना 2 वर्षाचा वाहन जमा करते आणि एकच वर्ष हळदी कुंकू करते, दरवर्षी काय करावं लागते? हा का लिहिलं की कुठे दरवर्षीच करावं लागते म्हणून? 2-3 वर्ष साजरा वाहन जमा करा लोकांच्या घरचं, आणि एक वर्ष साजरा आपल्या घरचं हळदी कुंकू करा. चलो तेच बाया 2-3 वर्ष ध्यान ठेवतात नाही, पण एवढ्या हुशार क्या येईल कोणी येतील माय बाई, एवढ्या हुशार सुना मले कुठे भेटतीन? बाय बाई बाय काय लोकांच्या सुना पाहिल्या की न मले ते बाय बाई हिताच्या खरं ना. आपल्या घरी तर माय बाई काहीच नाही, जे ते इकच, जे ते इकच. त्या सुलाच्या सुनेनं बाई लय हिताची पोरगी आहे ना खरं ना बाई, लय हिताची. तिनं काय केलं, घरीच लागे हळदाचे आणि कुकाच्या लागे पुळ्या बांधल्या आणि लागे ते रंगीत पेपर आणले आणि त्याच्यावर लागे त्या चिटकवल्या आणि लागे त्या रंगीत पेपराचा पतंग केला आणि त्याच्यावर त्या हळदी कुकाच्या पुळ्या आणि बायाला देऊन दिल्या आणि जाय तिकडे. इतकं टिचक टिचक बरं हळदी कुंकू भरलं त्याच्यात. हा किती हिताची येईल येईन का काही? येईल तर फक्त खाणं आणि पसरणं, दुसरं काय येणार आहे? लागलं काय की मग चालल्या इकत आणले, घरी तर काही येतच नाही, काही करणंच नाही आणि कोणी सांगते ते ऐक नाही. नाही आई, मला काही टाइम नाही आहे, मला ट्युशन असते. हा ते रश्मी रिकामीच आहे, जा तिला द्या चांगला सल्ला आणि तिला पेपरी आणून द्या आणि पतंगा जमा करा दिले, करायला लावा तिला पतंगा चांगल्या. हा ना ते उडवी ना कशाला तुम्हाला रील पकडायला लावीन तर नावाची नाही मी. फक्त मला सांगू शकता तुम्ही, तिला जाऊन सांगा कर म्हणा पतंगा आणि दे म्हणा बायाले. ते तर माय बाई मोठ्या लोकाचीच आहे, तिची काय गोट घ्या लागते माय, ते तर हजारातच बोलते. मला काय म्हणे शायनी, काय म्हणे मले, म्हणे प्रत्येक बाईला अशी साजरी वस्तू देऊ म्हणे. म्हटलं दे ना माय अशी काय देतं म्हणलं, म्हणे काही अशी घरात वापरासारखी देऊ, प्लेट ताट वाटी. म्हटलं दे ना माय प्लेट आण ताट आण. हो हो एक एक देऊन काय करता म्हणे, डिनर सेटच आणतो ना म्हणे. नाही तर मी म्हणलं माय बाई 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 बाई, मी तर डोक्याला साथ देणार खालीच बसली. म्हटलं काही खरं नाही माय, माझ्या लेकाच्या डोक्यावर एक केस नाही रे कधी.
<laughs> पहा बा ते तुमचं तुम्ही, मी चाललो, मला उशीर होऊन राहिला. सांगतो काय ठरते तुमचं तर.
हा काही ठरत गिरत नाही, सांगितलं ना, आणा लागतात म्हणजे आणा लागतात.
बरं येतो मग मी.
हा बायकोनं म्हटलं की चाललं, मायनं सांगितलं एवढं तत्वज्ञान तर काही नाही, इकून ऐकते तिकून सोडते. खरं ना बाई, आपलं तर कोणी ऐकतच नाही, कायलेच बडबड करतो फुकटची. मी जाऊ दे, मला काय करा लागते, जा करा काही इका सारं द्या लुटून लोकायले, मलाच काय घेणं देणं, मला कुठे उरावर बांधून द्या लागते. झालं मला, मला कोणी म्हणणार नाही आता, तुमचं तुम्ही पाहत बसा. आई फालतूच हे करत नका बसू, बाया हसतात. हा नावं ठेवतात मागं तिकडे गेल्या की मागच ठेवतात ना, तोंडावर तर कोणी काही म्हणत नाही. मागं कुतत ना किती काही कुतल्या तर काय करा लागते? एकीमेकाला काही विचारायला जातात का, का तुला कोणतं वाण दिलं, का तुला कोणतं वाण दिलं, हिचं तिले द्या, तिचं तिले द्या, तिचं तिले द्या. आपस पुढच्या वर्षी लोक बसतील तपास काढत, मा वाण कुठे गेलं आणि तुले कोणतं वाण भेटलं वन मला कोणतं भेटलं व. आपलं तर काम सलटते.
इमली आजी, इमली आजी, काय म्हणे ते, काय म्हणता माय? आबाजी गेले का? आबाजी गेले माय, तुला काय काम पडलं माय आबाजी संग? हा बरं झालं माय बाई, तुला काय काम पडलं होतं आबाजीचं? आणि आबाजी गेले तर काऊन बरं झालं? काय होतं? मला मम्मीनं तुम्हाला बोलावलं आबाजी गेल्यावर माघारी. काय माय बाई, आबाजी गेल्यावर का? मला नाही माहिती. मला मम्मीने सांगितलं की मी आजीला सांग आबाजी गेले की मग माघारी ये जा असं सांगितलं. काय आले माय बाई, तुझी आजी कुठे गेली? माई आजी गावाला गेली. असं कोण्या गावाला गेली होती आजी? माई आजी मला पप्पाच्या आत्याच्या घरी. मला आबाजी गेले ना आत्याच्या घरी, म्हणजे माझ्या पप्पाच्या आत्याच्या घरी, तर मग माझी आजी बी गेली. असं असं म्हणून तर मायनं बोलावलं मला. काय ले माय, काय काय ले कोई येते तुझी आजी?
मला नाही माहिती, मम्मीला माहिती आहे. मी जाऊ का आता? बरं जाय. गेले तो आबाजी, येतो ना मम्मी, चक्कर मारतो ना तो घराच्या अंगात. बाबा आहेत का घरी? हा, माय बाबा आहे घरी. बरं बरं, जा, येतो मग. सांगतो आईला, सांग येते म्हणा. हा, हे बाय, माय जसं धंदा राहिला भांड्यात, ते भांडे घासते, येते म्हणा आजी. सांग असं तो आईला, हा? म्हणा आजीचे भांडे घासायचे राहिले, भांडे घासले की मग येते. हा हा, पण लवकर या असं माझ्या आईनं म्हटलं. आबाजी गेले की आजीला म्हणा लवकर या. घर लावून घे जा तुमचं, नाही तर मग मग घर उघडच ठेवसाल नाही तर. <laughs> घर लावून घेऊ मला. बरं, उघडलं तर का डाका पडीन का माया घरात? आणि डाका पडलाय तो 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 डाका पाळणार आहे, चक्कर येऊन पडीन ना खाली. कोणाच्या घरात डाका पाडला म्हणे, हिच्या घरात नाही चोरायले काही ना खायले काही. हा? <laughs> दौडीतली भाजी भाकर खाऊन जाईन बाई मागरून डाकू, तर पोटभर खाईने का बरी. <laughs> डाकू चक्कर येऊन पडीन. <laughs> हो, मग काय तर चक्कर नाही येईन तर काय तर त्याले. <laughs> बरं जाय माय जाय, मी घासतो भांडे आणि येतो. हाव, आठवणीनं या. मी सांगितलं तुम्हाला, आता मी चालली. हा, बाय आजी, बाय. आजी, तू जेवली? नाही हो बाई, जेवण राहिलं अजून. आता तर तो आबाजी गेले, माय मा धंदा चालू आहे. कोण जेवतो का तू? नाही बा, मी जेवली ना घरी. बर, मला टाइम आहे माय, मला लय टाइम असते जेवायला. येतो ना मी. आज शाळेत नाही गेली का? सकाळी मला पोट दुखलं होतं. असं, आणि शाळेची गाडी गेल्या गेल्या बसलं येशील मग चालू पोट नाही. गाडी घराच्या पुढून गावाच्या बाहेर गेली की निधीचं पोट बसलं. <laughs> तुम्हाला कसं माहीत? अहो तू आता खोटे नाटक करतो शाळेत जासाठी निरा. हा, थांबता, बापाला सांगा लागेल मला की इले साजरे दणके देत जाय ठेवून म्हणून. हा, शाळेत जायसाठी पोट दुखते झालं आणि घरी असली की पोट नाही दुखत. <laughs> नाही ना आजी, मला खरंच पोट दुखलं होतं, लय दुखलं होतं. हे पा, हे पा, आ, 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 असं दुखलं होतं. मग माझे पप्पा म्हणत, राहू दे बाई, राहू दे, जाऊ नको शाळेत. मग मम्मीला काय समजते, मला पोट किती दुखते, आ आ, इतकं दुखते.